जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता ई केवायसीची तारीख वाढवलेली आहे. सोबतच ज्यांचे पती, वडील घटस्फोटित महिला आहेत अशा लोकांसाठी सुद्धा अपडेट आलेले आहे. त्याच्याबद्दलचा GR आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबतचा हा जे आहे मित्रांनो 18 नोव्हेंबर 2025चा हा जे आहे GR आहे. तर आपण मग डायरेक्ट इथं परिपत्रक वाचूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ केलेली आहे. म्हणजे ज्यांची अजून ई केवायसी झालेली नाही त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आधी 18 तारीख होती, आता 31 डिसेंबरपर्यंत जे आहे तारीख करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे आता ज्यांचं वडील नाहीत किंवा पती नाही, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे त्यांच्यासाठी अपडेट आहे. या लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांचे स्वतःचे ई केवायसी करावे. म्हणजे फक्त त्या महिलांनी त्यांची स्वतःची ई केवायसी करायची आहे आणि त्यानंतर त्यांनी पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यूचे प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31/12/2025पर्यंत जमा करायची. आता फक्त जे आहे ई केवायसी कशी करायची मी तुम्हाला त्याचा व्हिडिओसुद्धा दिलेला आहे, तुम्ही ते बघा. ई केवायसी केल्यानंतर अंगणवाडी सेविकामध्ये जाऊन जे काही मृत्यूचा दाखला आहे ते तुम्हाला तिथं द्यायचा आहे. घटस्फोट असेल तर घटस्फोटचा दाखला. अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील ई केवायसी करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांच्यामार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दखल करावे. त्यानंतर जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनास याबाबत शिफारस करावी. तर जे आहे अशा प्रकारचा जे आहे मित्रांनो हा GR आहे. ह्याच्यामध्ये 31 तारीख केलेली आहे आणि विधवा महिला ज्यांचं पती वारलेले आहेत, त्यानंतर वडील वारलेले आहेत, अशा लोकांनी अंगणवाडी सेविकावरती जाऊन ते कागदपत्र जमा करायचे आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.